प्रवासी घेऊन गाडी गाडीत ना प्रवासी घेऊन चालायचं असतं. असं तुम्ही गाडीत माणसं वटवून देऊन माणसं हे करू शकत नाही राजे.
दहिवडीत दहिवडीत शंका आल्यावर तिथे घातली गेली.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आता आपण बघत आहात पुसेगावच्या पाठीमागं मेढा सोलापूर जिल्ह्याची गाडी आहे, मेढा तालुक्याची, आणि पाठीमागं गाडी बंद पडली होती.
ए, राहू दे साहेब.
पॅसेंजरला लवकर जायचंय, रेल्वे स्टेशनला लवकर पोहोचायचंय, काही लोकांचं अर्जंट काम आहे, काहींना दवाखान्यात जायचं आहे. परंतु तुम्ही पाहू शकत असाल ही पाठीमागची गाडी बंद पडली म्हणून त्या गाडीच्या ड्रायव्हरनी ह्या गाडीला थांबवली. एम एच चाळीस ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी सातारा जिल्ह्याच्या मेढाची गाडी आहे आणि ही ही गाडी बंद पडलेली आहे. म्हणजे महामंडळ काय करत आहे? पॅसेंजरच्या सेवेसाठी हे ट्रान्सपोर्ट असताना हे ट्रान्सपोर्ट भंगार गाड्या का पाठवतात लॉंग रूटला?
नाही नाही ती आता गाडी
भंगार गाड्या का पाठवतात लॉंग रूटला?
गेली.
ज्या नव्या नव्या गाड्या असताना सुद्धा आपण ह्या काकांच हा
ते आता गाडी जी गेली का नाही, त्या गाडीला कंडक्टर कोण आहे? माझ्या हाताला झटका लागलाय, हात दुखायला लागलाय माझ- मी दरवाजा धरला आणि दरवाजा ओढून घेतला.
हम्म
कोण आहे माहित नाही मला, तो कंडक्टर आहे आता. शिवी देऊन तर काय करू मी? तुझा बाप असता तर काय केलं असतं त्या जागेवर?
ऐका, याच्या का पत्रकार कानात आता काही
ओके, तुम
अहो सांगत्यात नाही मला सांगा, डोकं हात दुखायला लागला माझा, हात दुखायला लागला माझा.
सांगतात नाही, तुमची समस्या मांडा. म्हणजे तुम्हाला ती गाडी, त्या गाडीमध्ये जायचं होतं, ही गाडी बंद पडली म्हणून, हा
बंद पडली होती आणि त्याने काय केलं, झट- दरवाजा झटका दिला.
म्हणजे तुम्हाला वरती चढून दिलं नाही, तुम्हाला झटका देऊन खाली.
दरवाजा नाही द- चढायचं राहू द्या बाजूला, पण सांगून तर उतरायचं ना, माझ्या गाडीत जागा नाही, संपला विषय ना.
हम्म
तू दरवाजा खडदिशी ओढून गेला, माझ्या हात दुखायला लागला आता.
तर ह्या काका तुमची काय प्रतिक्रिया आहे ह्या भंगार गाड्यांच्या विषयी?
दरवाजा धरला आणि त्यानं ओढला दरवाजा.
काय प्रतिक्रिया आहे?
आता लवकर जायचे आम्हाला घरनं फोन आलाय, अर्जंट
प्रत्येक वर्षी असं होतंय, आषाढ वारीला बी तसंच होतंय ना,
हा
ह्या गाडी बंद पडली, हे गाडी बंद पडली, जायचं कसं आम्ही?
कार्तिक वारीला प्रत्येक वेळी असं.
आणि ऐन ह्याच्यात उभी केली आहे.
अहो म्हातारी माणसं,
डेपोत शंका आली तर त्यांनी डेपोत गाडी घातली नाही दहिवडीच्या.
हम्म
मागच्या वर्षी आषाढी वारीला अक्षर तुटला.
तर मावशी मावशी तुमचं काय म्हणणं आहे या महामंडळाच्या गाड्यांच्या विषयी? काय म्हणणं आहे तुमचं?
अहो काय सांग बायका
तुम्हाला तुम्हाला कुठे जाणार आहे? जायचंय कुठं तुम्हाला? सातारला जायचंय. तुम्हाला अर्जंट काहीतरी काम असेल म्हणून तुम्ही चालला आहात. म्हणजे तुमच्याकडे जर पन्नास पैसे कमी असतील तर हे कंडक्टर लोक तुम्हाला गाडीतून खाली उतरवतात. पन्नास पैसे कमी असतील किंवा त्यांच्याकडे जर सुट्टे नसतील तर तुमचे रुपया दोन रुपये त्यांच्याकडे ठेवून घेतात, पण तुमच्याकडे जर पन्नास पैसे कमी असतील तर हे लोक तुम्हाला खाली उतरवतात. तर ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगताल काका?
अहो ह्या स्टाफचा काय विषय येत नाही माहिती आहे का? ह्या गाड्यांचा जो प्रॉब्लेम आहे, स्टाफला काही इलाज नसतोय. ती काय सो सुट्टी बिटीचा गोष्ट वेगळी आहे, या स्टाफचा काय दोष नाही आहे. पण ही जी लोक जी ह्यांतली ऑफिसातली बसल्यात ना, ह्यांना काय आहे का ना अक्कल बिक्कल काय?
म्हणजे जे मॅनेजमेंट असतंय, ज्या त्या आगाराचे जे मॅनेजमेंट असतंय त्या मॅनेजमेंटचा दोष असतोय असं तुमचं म्हणणं आहे.
ह्या लोक आपलीच आहे, ही लोक आपलीच आहे, ती काही लोकांची नाही ती. सरळ सरळ आहे.
नाही, कंडक्टर ड्रायव्हरचं काय चूक आहे?
परंतु परंतु जो चालक असतोय जो चालक असतोय त्या चालकाला माहित असतंय की गाडीची कंडिशन काय आहे.
त्याचा एवढं जायचं, आम्ही जाणार महाडला जायला गाड्या गावच्यात का आम्हाला? हा.
तर मित्रांनो, ही आहे अवस्था महामंडळांच्या एस टी बसेसची. तुम्ही पाहू शकत असाल की भयंकर झालेला आहे ह्या एस टी महामंडळाच्या गाड्या ज्या लॉंग रूटला चालतात त्या लॉंग रूटला चालणाऱ्या गाड्या एकदम अशा भंगार गाड्या असतात. ही सोलापूरच्या कुर्डुवाडी डेपोची गाडी आहे. तुम्ही पाहू शकत असाल की एकदम जुनी गाडी आहे आणि अशा जुन्या गाड्या लॉंग रूटला ट्रान्सपोर्ट का पाठवतं, लॉंग रूटला का पाठवतं ही शंका आहे. कारण आणखी बॅग आण आपल्या पडदिशी. तर अशा आता तुम्ही पाहू शकत असाल पाठीमागची गाडी बंद पडली म्हणून ह्या गाडीला हात देऊन त्या ड्रायव्हरनं थांबवली. ही ही गाडी इथं ब्रेकडाऊन झाली आणि आता ह्या तिसऱ्या गाडीमध्ये पॅसेंजर बसवून चाललेले आहेत. तर बघा ही अवस्था आहे. आता ही पॅसेंजर करवी धक्का मारून गाडी चालू करण्यात येत आहे. झाली चालू तर हे पॅसेंजर इच्छित स्थळी पोहोचतील, त्यांच्या वेळेवर पोहोचतील. परंतु महाराष्ट्र शासन त्यांचं जे सर्वात मोठं हे ट्रान्सपोर्ट आहे, ह्या ट्रान्सपोर्टची दखल कधी घेणार आणि सुव्यवस्थेतील गाड्या आणि नवीन गाड्या महामंडळाला आगारांना कधी पुरवतील हीच शंका आहे. हे तुम्ही पाहू शकत असाल की
बिना अन्ना पाण्याची.
काय अवस्था आहे ह्या एस टी महामंडळांच्या गाड्यांची. तुम्ही पाहू शकत असाल अशी म्हातारी माणसं सुद्धा धक्का देत आहेत गाड्यांना, धक्का देऊन सुद्धा गाडी चालवत. तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे तुमचा तर ह्याच्यामध्ये दोष नाही, कर्मचाऱ्यांचा दोष नाही, परंतु कर्मचाऱ्यांचा दोष नसताना तुमच्याकडे जे हे लॉंग रूटला गाड्या दिल्या जातात ह्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
काय आता न्या- सांगेल ती न्यावीच लागते गाडी. ने म्हणलं की नाही, स्पेअर सुद्धा नाही गाडीला, टायर.
हा तेच ना, म्हणजे आगार प्रमुखाची ह्याच्यामध्ये पूर्णपणे चूक आहे. आगार प्रमुखानं लॉंग रूटला जाणारी गाडी ही सु अवस्थेतलीच पाठवायला पाहिजे. कारण कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये काय, त्यांना त्यांची ड्युटी करायची असते, त्यांना त्यांच्या संसारासाठी ड्युटी ही करावीच लागते. तर मित्रांनो हे बघा, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तुमच्यापर्यंत हा नक्कीच आवाज पोहोचेल आणि तुम्ही सर्व जनता
तीच काय तर पडले वाटतं ती काय.
याच्याविषयी काहीतरी आवाज उठवचाल.
गाडीचा कुठला तर.
इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.